चला.
हॅलो फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांचं आमच्या चॅनलवरती पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलोय अशा ठिकाणी आलो आहोत जे पुणे दर्शन प्रवासातील महत्त्वाचं स्थळ असून सुद्धा लोकांना फारसं माहिती नाही आहे. आणि हे स्थळ आहे वानवडी येथील शिंदे छत्री. आणि हे बांधलं आहे ग्वाल्हेरचे महाराज माधवराव सिंधिया यांनी.
प्रवेशिका आहे इथं.
इथे एंट्री पास आहे. आपल्या भारतीयांसाठी वीस रुपये आणि फॉरेनर लोकांसाठी शंभर रुपये. आपण बघत असाल. आता आपण चाललोय महादजी शिंदे यांच्या समाधीस्थळाकडे. खूप छान बांधकाम केलेलं आहे. दरवाजा बंद असल्यामुळे आम्ही आतमध्ये गे जाऊ शकलो नाही आणि फक्त बाहेरूनच पाहतोय. तुम्ही बघत असाल. आणि समोर पाहताय तुम्ही ही शिंदे छत्री जी तुम्ही बांधलेली मा माधवराव शिंदिया यांनी बांधली आहे ती.
सगळ्या.
आपण आता आतमध्ये चाललो आहोत. तुम्हाला समोरच सभागृह दिसेल. महादजी शिंदे हे पेशवाई काळातील एक मातब्बर म्हणजेच महत्त्वाचे म्हणजेच प्रतिष्ठित सरदार होते. ते पुण्याजवळील वानवडी म्हणजेच ह्या ठिकाणी बारा फेब्रुवारी सतराशे चौऱ्याण्णव साली भैरोबा नाल्याच्या जवळ स्वर्गवासी झाले आणि याच ठिकाणी माधवराव शिंदे यांनी त्यांचे अंत्यसंस्कार करून ही छत्री बांधली.
तुम्ही बघत असाल किती सुंदर बांधकाम केलेलं आहे. आणि याच ठिकाणी मा महादजी शिंदे यांनी त्यांच्या मृत्यूपूर्वी महादेवाचे मंदिर बांधले होते आणि इथेच त्यांचे आतमध्ये स्मारक उभारले. आतमध्ये तुम्ही बघत असाल प्रत्येक खांबावरती शिंदे घराण्यातील महत्त्वाच्या व्यक्तींची चित्र लावलेली आहेत. ही छत्री म्हणजे ब्रिटिश आणि राजस्थानी शैली यांचा उत्तम मिलाप आहे. आतमध्ये गेल्यावर प्रत्येक खांबावर महत्त्वाच्या व्यक्तींची चित्र लावली आहेत. खिडक्यांची तावदाने, रंगसंगती जुन्या ब्रिटिश पद्धतीची, तर आतील कमानींचे नक्षीकाम राजस्थानी पद्धतीचे आहे. समोर पाहत आहात ते महादेवाचं मंदिर आहे. आतमध्ये ते काळाशार पाषाणात बांधलेलं आहे, त्यामध्ये खूप उठून दिसते त्याच्यावरती, त्या रंगीत पार्श्वभूमीवरती. आणि हे समोर बघत असाल तर ते माधवराव शिंदे यांचं चित्र आहे. यांनीच ही छत्री बांधली आहे.
काय सुंदर आहे, काय सुंदर आहे ना. वंशज काढले ते.
ओवरी आहे तिथे भिंतीमध्येच गणपतीची मूर्ती होती आतमध्ये. आणि नेहमीप्रमाणे महादेवांच्या पुढे नंदी असतोच, तसं आहे. आतमध्ये महादेवांची पिंड आहे. गाभारा प्रशस्त आहे. आणि समोर तुम्ही पाहत असाल महादजी शिंदे यांचे स्मारक आहे, म्हणजेच मूर्ती आहे. खूप प्रसन्न वाटलं इथे गेल्यावर. आणि आता तुम्ही बघत असाल संध्याकाळ झालेली असल्यामुळे आतमध्ये जे लाईट्स लागलेत तर त्यामुळे ते रंगीत काचांमधून ते खूप छान रिफ्लेक्ट होत आहे, त्यामुळे तो प्रकाश खूप छान दिसतोय. आजूबाजूचा परिसरही प्रशस्त आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा. आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.
तुम्ही बघत असाल, खूप छान दिसतंय. रात रात्रीचा परिसर खूप छान दिसतोय. सगळ्या लाईट्स लागलेल्या आहेत. Thank you.